मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे तीन निर्णय घेण्यात आले आहेत. ते पुढीलप्रमाणे. क्रमांक 1, पुणे जिल्ह्यातील टेमघर प्रकल्पाच्या गळती प्रतिबंधक उपाययोजनेची उर्वरित कामे व धरण मजबूतीकरणाच्या कामांसाठी 315 कोटी 5 लाख रुपयांच्या खर्चास विशेष बाब म्हणून प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. क्रमांक 2, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर व जावळी तालुक्यातील कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्याच्या 25 प्रकल्पांसाठी 170 कोटी रुपयांच्या तरतुदीस विशेष बाब म्हणून प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. क्रमांक 3, शेती, अकृषिक, निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी तसेच सहकारी गृहनिर्माण संस्थांना भाडेपट्ट्याने किंवा कब्जे हक्काने दिलेल्या शासकीय भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करताना कमी अधिमूल्य आकारणाच्या अभय योजनेस 1 वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.